अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी निवेदन निवेदन करताना अतिशय आनंद होतोय की महाराष्ट्राचा आपला गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून घोषित करण्यासंबंधातलं हे निवेदन आहे.
निवेदन करायचं आहे का? निवेदन करायचं.
महाराष्ट्र ही कला, संस्कृती व परंपरेची समृद्ध भूमी आहे. संत सुधारकांचा, थोरांचा, वीरांचा, भक्तीचा, अध्यात्माचा आणि सर्वसमावेशकतेचा वारसा या भूमीला लाभलेला आहे. महाराष्ट्राची पवित्र माती वैचारिक प्रगल्भतेने ओतप्रोत भरलेली असून राज्याच्या आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक प्रगतीचा पाया सामाजिक एकरूपतेने घातलेला आहे. ही एकरूपता निर्माण होण्यासाठी गणेशोत्सवाचे मोला गणेशोत्सवाची मोलाची भूमिका पार पडलेली आहे. शेकडो वर्षांची घरगुती गणेशोत्सव परंपरा व अनेक वर्षांपासून सार्वजनिक गणेशोत्सव परंपरा म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व सामाजिक समरसतेचं मानबिंदू आहे.
बोलवलं का?
याच मानबिंदूचं महत्त्व व ओळख संपूर्ण जगभर आहे आणि आपल्या परंपरेची आधुनिकतेशी सांगड व्हावी. सामाजिक व सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचे असणारे आपले गणेशोत्सव हे या आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर आणखी मजबूत व्हावेत.
बोलवलं का?
त्याबरोबर काम करणाऱ्या या महोत्सवामध्ये सर्व घटक, मूर्तिकार, कारखानदार, पूजा साहित्य, फुलविक्रेते सहित सर्व या गणेशोत्सवातील घटक एकत्र जोडलेले आहेत. पर्यटन वाढावे, आपल्या समृद्ध परंपरा, रीतिरिवाजांचे जतन संवर्धन व्हावे आणि महाराष्ट्राचे स्थान जगाच्या नकाशेवर आधारित आधारित व्हावे यासाठी गणेशोत्सव राज्य महोत्सव म्हणून साजरा करण्याचे महाराष्ट्र शासनाने ठरवले आहे. गणेशोत्सवाचे परंपरागत स्वरूप कायम ठेवून त्यास आधुनिकतेची जोड देण्यासाठी आणि राज्याच्या प्रत्येक नागरिक प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या महोत्सवाशी जोडला जाण्यासाठी राज्य महोत्सव होणे आवश्यक आहे. यासाठी महाराष्ट्र शासन सुलभ करता म्हणून महत्त्वाची भूमिका बनवे राहील. या निमित्ताने एका लोगोचे अनावरण प्रस्तावित आहे. संपूर्ण राज्यभर सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येईल. महाराष्ट्राची कला व संस्कृती आणि परंपरेचे दर्शन या कार्यक्रमातून घडेल. हे कार्यक्रम फक्त महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर ज्या ज्या ठिकाणी मराठी बांधव मोठ्या प्रमाणात आहेत त्या ठिकाणी करण्यात येतील. तसेच मराठी भाषिक बहुल भारताबाहेरील काही देशांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येईल. व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात येईल. गणेशोत्सवाच्या निमित्ताने अध्यात्म नाट्यरंग महोत्सव आयोजित करण्यात येईल. राज्याची महत्त्वाची मंदिरे आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे देखावे याचे ऑनलाईन दर्शन घरबसल्या व्हावे यासाठी एक पोर्टल निर्माण करण्यात येईल.
त्यांना सांगून ठेवा तीन पर्यंत झालं.
उत्कृष्ट सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अंतर्गत तालुका स्तरावर स्पर्धेद्वारे भरीव पारितोषिकं देण्यात येतील.
पण किती दोन दोन मिनिटं दिली का?
घरगुती गणेशोत्सव, सार्वजनिक गणेशोत्सव फोटो व्हिडिओ क्लिप्स पोर्टलवर येऊन जगासमोर एक प्लॅटफॉर्म विकसित करण्यात येईल. ज्या चित्रपटांमध्ये गणपतीविषयक परंपरा, कला संस्कृती दर्शवली आहे अशा चित्रपटांचा विशेष गौरव त्या ठिकाणी करण्यात येईल. गणेशोत्सवावर आधारित टपाल तिकीट व नाणे काढण्यात येईल. गणेशोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण राज्यभर गणपतीविषयक सार्वजनिक कार्यक्रमांचे रील्स स्पर्धा आयोजित करण्यात येईल. एक अतिशय महत्त्वाचा अभिनव असा ड्रोन शो त्या विसर्जनाच्या दिवशी गणरायाला मानवंदना म्हणून ड्रोन शोचं आयोजन करण्यात येईल. राज्य महोत्सवाची माहिती संपूर्ण देशभर व्हावी म्हणून वृत्तपत्रे, वृत्तवाहिन्या, रेडिओ, समाज माध्यमे या माध्यमातून देशभर प्रचार प्रसिद्धी करण्यात येईल.
त्याला बोलवा कोणाला तरी, त्यांना बोलवा.
आंतरराष्ट्रीय आंतरराज्यीय पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी विशेष कार्यक्रम व उपक्रम हाती घेण्यात येईल.
निवेदनं चालू आहेत.
गणेशोत्सवाच्या दरम्यान काही प्रमुख ठिकाणी विद्युत रोषणाई व सुशोभीकरण करण्यात येईल. पारंपरिक भजन व आरत्या सादर करणाऱ्या भजनी मंडळांना साहित्य वाटप अनुदान देण्यात येईल. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने राज्यस्तरीय भजन स्पर्धेचे आयोजन करण्यात येईल. विसर्जन सोहळ्यामध्ये आंतरराज्य व आंतरराष्ट्रीय पर्यटकांसाठी विशेष सोयीसुविधा, वाहन व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात येईल आणि राज्यात शिकत असणाऱ्या देशाबाहेरील विद्यार्थ्यांना सुद्धा या महोत्सवात सहभागी करण्यासाठी उपक्रम करण्यात येईल. अतिशय मोठ्या प्रमाणात आपला महाराष्ट्रातील गणेशोत्सव आता राज्य महोत्सव म्हणून आंतरराष्ट्रीय स्वरूपावर भरीव कार्यक्रमाचं नियोजन आणि भरीव निधी हा राज्य सरकारने त्या ठिकाणी ठेवलेला आहे.